कालोख्या रात्रीत साई दादा आपला सनस्क्रीन लावून आलाय. इकडे आपल्या मॅचच्या आधी डान्स चालू आहे बघा. ए गाणं वाजव.
राजच्या हातामध्ये जातोय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा टॅप इथे मात्र या ठिकाणी ओल्ड
मॅचला झाले तेव्हा गाडी आलेली आहे आपली, ही नाही गाडी. ए चल, येतो का नाही तू मॅचला? आहे तुझी मर्जी होती, तुला काय माहिती. आता आपली इको, चल ना जाऊ. ही कार आपली चालली, चला आपल्या गाडीत जाऊ आपण आता. चला
बहुत यार.
हे
भाऊ रे मला गया काय
किती जीवा
मागे तिसरा कोण नव्हता, दोघंच होतो ते.
गेलं भाऊ.
अरे मला माया पाय लागतो.
काही कंडिशन तुझी.
हा तर बोलतो ना आपले, थांब जरा.
नाही तर तो बोला.
चल चला, निघायचं ना आपण.
पहिले काच लावा, चांगलं लागतं.
थंडी लागेल तर. नाही नाही, बाय बाय.
हॅलो.
चला निघू आपण.
अरे ये ना लवकर.
हा, आला.
अरे देवा, सार्थक डोकं फोडू
एवढे आपल्या या कालोख्या रात्रीत साई दादा आपला सनस्क्रीन लावून आलाय. ई, ये देखो. एवढे कालोख्या रात्रीत तू सनस्क्रीन लावून आला तुझा.
सनस्क्रीन लावून आला. फेरन लावली, फेरन लावली पाहिजे बाबा.
हा तिथं पाहिजे पहिली.
हा कधीच नाही लावत हा. हा कधीच नाही लावत फेरन लावली.
ए, याला काही ऍड बी बघतो का नाही? ग्लोईंग लवली झालाय.
त्यानंतर ग्राउंड आता पोचलो, आगमनची मॅच लागलेली आहे. सगळे प्लेअर आहेत इकडे आपले, उभे आहेत सगळेजण.
पाहायला मिळते षटक क्रमांक पहिलं आणि पहिल्या षटकातील तीन शेवटचे चेंडू आपल्याला पाहायला मिळेल.
जय हनुमान उनभाट चषक दोन हजार पंचवीस.
शाकिब आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजी फलंदाजी मार्कवर आलाय. गेंद गई बाउंड्री लाइन के बाहर, पांच रन आते हुए दो के साथ ये स्कोर पांच रनों से बढ़ता दिए.
बॉल टाके का? जॅकेट काढला, प्रॅक्टिस बघू आता.
पीछे कार यहाँ पे वेट करना मारना चाहते थे.
जॅकेट तर काढलेला आहे असा हिरो सारखा, पण आपण बघू आता मॅच मध्ये काय करेल.
आकाश सिंगल के साथ स्कोर आगे बढ़ता हुआ, स्कोर छब्बीस रन, छब्बीस रन अभी तक.
इकडे आपले मॅचच्या आधी डान्स चालू आहे बघा.
पण आपण
पहली गेंद, इस गेंद पे बड़ा शॉट खेलना चाहते थे लेकिन चूके और चूक यहाँ पे विकेट लेती हुई.
प्रॅक्टिस चालू आहे गाईस. यांचे सोडा, आपले किती वेळची बघा. डॉट आहे यार. एंटरटेनमेंट आहे, एंटरटेनमेंट तू साधात.
Thank you.
Guys, new Jersey बघा, चेकआउट करा कशी आहे, कमेंट करा नक्कीच.
अभी भी आखिरी गेंद शेष है, पैंतालीस रन बने स्कोर कार्ड के ऊपर.
ही प्रॅक्टिस आजची आपली.
ये गेंद फिर से बार बैक करना चाहते
हरवला वाटते बॉल.
टीम बिरवाडी thank you DJ. बिरवाडीचे संघाचा कर्णधार आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल G N C B C B T.
यो काळोख्यातला बॉल शोधून आणला एवढ्या रात्री.
पीछे बार यहाँ पे घुमाना चाहते थे बल्ले को जिस तरह से ऑन साइड और सिंगल रन और बटोरते हुए सिंगल के साथ स्कोर दो रन अभी तक
तुला काय वाटते, आपला टॉस जिंकल्यानंतर तुला काय घेतला पाहिजे म्हणजे वाटते काय?
टॉस जिंकायच्या पहिले समोरची टीमच नाही मॅच.
स्कोर कार्ड के ऊपर. फिर से बार सचिन इस गेंद
काय करायचं बघ.
समोरची टीम आहे कोणती?
को जरूर सीधा विकेट
पालघरचे आहेत.
ना आले तर आपण पॅनल्टी तरी देऊ.
लेते हुए स्टंप में डाली थी ये गेंद और विकेट आता हुआ
नाही तर आपली मॅच लगेच सेकंड मॅच राऊंड चालू.
सेकंड डायरेक्ट बाय Bye bye Bye.
डायरेक्ट मग घरी. बाय मग. bye.
के ऊपर. यहाँ पे फिर से बारह गेंदे अभी भी जीत के लिए सैंतीस रनों की आवश्यकता है। बारह गेंदों में तैंतीस रन। जरूर डालिए, कुछ कमबैक करेंगे क्या? इस कमबैक करने के लिए यहाँ
टॉस जिंकले का नाही?
टॉस जिंकले आपण, पहिले फिल्डिंग आहे आपली.
पे चौका आता हुआ बल्ले से।
चल तिकडे मागे चल.
चला आपल्या आता फिल्डिंग आहे.
भिरवाडी टॉस बी निखिल राऊत यांच्याकडून आपण पाहता मॅन ऑफ the match देणार आहोत. या
मोठा प्लेअर चालला मध्ये, जीवा झाला बघू शकता. परत आता बॅटिंग करतो, बघू आपण.
ए, त्याची ती बॅट घेऊन खेळायची लायकी नाहीये. ती बॅट घेतलंय ना आहे फिल्डर. हे बघा शॉट बघ किती फालतू शॉट.
थांबला तो आपल्या बिरवाडीच्या. तू प्रॅक्टिस करून बाहेर का नाही निघला? म्हणजे असं का तुलाच का बाहेर काढला?
दुसरे चांगले आहेत ना,
एक काय रे ते बघ ना, जीवासारखा प्लेअर उभा राहिला तिकडे फॅरन लावलेला.
दिसणार नाही म्हणून बोलतोय.
खेळाडू समालोचन कक्षाकडे पाठवायचा आहे. सामना सुरू होण्याआधी आपला दहावा खेळाडू हा समालोचन कक्षाकडे. आरंभीचे फलंदाज आलेले आहेत, त्यापैकी एक नॉन स्ट्रायकर असणार तो म्हणजे जाफर आणि आखूड टप्प्याचा चेंडू, पंचांचा इशारा येतोय नो बॉल. अवांतर धाव प्लस फोर. या पाच धावेने धावफलक जाऊन पोहोचत आहे पाच धावेवरती. पुढील चेंडू यतीन यांचा सुरेखरित्या घेऊन काढला, परंतु फिल्डरच्या हातामध्ये जातोय. कोणती धाव घेण्यापासून फलंदाजांना इथे रोखण्यामध्ये यश येते. दोन चेंडू एक चेंडू मागे धावसंख्या जाऊन पोहोचली आहे पाच धावेवरती. पुढील चेंडू यतीन यांचा रफिक यांना पुन्हा एकदा कट करण्याचा प्रयत्न होता. इथे मात्र एक धाव घेण्यापासून मात्र तो जाऊन पोहोचलाय अकरा धावेवरती. पुढील चेंडू, ओ फार सुंदर असा चेंडू होता, उसळी घेऊन गेला. गुडलेंथवरून फार मोठी अशी उसळी घेऊन गेली होती. फलंदाजाला काही त्याचा ठाव ठिकाणा लागला नाही आणि चेंडू या अतिरिक्त धावेने धावफलक जाऊन पोहोचत आहे. एनसीसी संघाने मेंटेन केलेली आहे, तरी देखील त्यांना उर्वरित षटक. पुढील चेंडू भिरकावून दिलेला आहे. इथे मात्र स्वतःच्याच फॉलो थ्रू मध्ये पुढचा चेंडू सार्थकचा सुरेखरित्या खेळलेला आहे. कोण यश क्षेत्ररक्षक फील्ड करता आणि इथे मात्र टप्प्याचा चेंडू आणि इथे बॉक्स आउट होताना फलंदाज राज कशा प्रकारे त्याचा सामना करतोय. सारंगाचा चेंडू स्पिअर केलेला एक साईडला, इकडे एक घेण्याचा एक धाव घेण्याचा प्रयत्न आणि यशस्वी होतोय. थोडस फील्डमध्ये टक्कर झाली होती फलंदाज आणि क्षेत्ररक्षक. चेंडू सुरेखीला खेळून काढला, टॅपचा प्रयत्न होता इथे मात्र फील्ड करताना क्षेत्ररक्षक धाव घेण्याचा खेळ झालेला. पुढचा चेंडू अखिल यांना स्वीप करण्याचा प्रयत्न होता, पंचांचा इशारा तो वाईड. सहर्ष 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 स्वागत करत आहे फलंदाज अर्थात सार्थक आणि कीर्तेश हे दोघं आलेले आहेत. अखिल अखिल यांचा पहिला चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू होता, पंचांचा इशारा होतोय नो प्लस चार धावा आणि कुठे ना कुठे टीट फॉर टॅट देखील बिरवाडी संघाने पाच धावा खर्चिल्या खर्चिल्या आहेत. Oh my God, what a comeback, what a comeback. सुरेख असा चेंडू होता, दृश्य इथे आपल्याला पाहायला मिळालं होतं. एक चेंडू मागे पाच धावा खर्चल्यानंतर विकेट घेण्यामध्ये सक्षम ठरलेला फलंदाज इथे मात्र नवीन फलंदाजाने टॅपच्या स्वरूपामध्ये पाच चौकार घेतलेला आहे. सुंदर असा डीजे राजच्याच हातामध्ये जातोय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा टॅपचा फटका, इथे मात्र चौकार खेचण्यामध्ये यश येते आहे या. त्यामुळे पाहूयात नवीन गोलंदाज जुनेद पुन्हा एकदा टॅपचा फटका, इथे मात्र चौकार खेचतोय फलंदाज त्यांचा. पुन्हा एकदा सुरेख रीत्या खेळून काढला, इथे मात्र फील्ड त्यांचा फुललेचा चेंडू होता, स्टिअर केलेला एक धाव कार्पेटच्या सहाय्याने खेळून काढलाय. चोरटी धाव घेण्यामध्ये इथे मात्र
वाटते पहिली मॅच तर जिंकलो,
पहिली मॅच जिंकलो होता डीएनसी वर, दुसरी मॅच आहे, बघूया काय होतो.
ते तर बघू आपण. पण दीपू दादा तू असं करायला घाबरला तसा
माझ्या मुलामुळे झालं नेमत. दीपू दादा घाबरलेत,
घाबरले, पण ही डाय जाम भारी मारली ना. पण
गाय मारली नाही त्याला घेऊन गेलेला बिचारा.
या ठिकाणी आपण पाहतोय टॉस पद्धतीने ही टुर्नामेंट आज या ठिकाणी आपण पाहतोय खेळण्यासाठी संघांना नक्कीच प्रोत्साहन मिळतंय. तर सलामीचे शिवमला या ठिकाणी नक्कीच घेतला गेलाय. तर जाऊया सचिन, पहिला चेंडू सार्थकसाठी. पहिला चेंडू कॅम्प मध्ये खेळलाय. सार्थकची ही क्वालिटी आपल्याला पाहायला मिळतंय, अप्रतिम दर्जा. केतन मोरे यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा कडक प्रहार सार्थकच्या बॅट मधून दुसरा आलाय, जबरदस्त प्रहार. इथे मात्र आपण पाहतोय सुमित होता. इथून आपण पाहतोय फटका सिंगल साठी गेलाय, सिंगल साठी गेलाय. हुकले तर नक्कीच पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा गॅप मध्ये खेळलाय, परंतु यावेळेस क्षेत्ररक्षक सुमित त्या ठिकाणी विकेटच्या हॅट्रिक वर असणार आहे. दीपू फलंदाजीसाठी सज्ज झालाय. इथे मात्र फटका सजवलाय संतोष. थोडस जर पाहिलं तर इथे मात्र फंबल पाहायला मिळाली, थोडस क्षेत्ररक्षण खराब आणि त्याचा भरपूर समाचार चौका.
युट्यूब म्हणजे आपला चॅनल आहे ना यार, काय तू.
चला क्षेत्ररक्षण सजवून घ्या.
राऊत आपण पाहतोय गोलंदाजी ट्रॅकवर. पहिल्या चेंडूवर या ठिकाणी जर पाहिलं तर नक्कीच या ठिकाणून संकेत आले की प्रत्येक चेंडू पाहतोय दुसरा चेंडू असणार आहे.
शॉट भारी मारलाय यतीन राय. तो वागतो बघा केवढा.
इथे शॉट केलाय, चेंडू अगदी, परंतु यावेळेस जर पाहिलं तर एक नाही, दोन नाही, तीन क्षेत्ररक्षक.
स्टॉप यार निकू,
चांगलं चांगले मी म्हणेन या ठिकाणी एफर्ट दाखवले बिरवाडी संघाने.
स्टॉप दीपू स्टॉप. निकूची थ्रो पण चांगली होती.
विचार केला होता की विकेटसाठी नक्कीच या ठिकाणी थ्रो केली होती.
विकेट पाहिजेत.
मिळतोय यावेळेस फटका बसलाय चेंडू या ठिकाणी तर नक्कीच लेट या ठिकाणी लावला गेला.
आउट आहे, आउट यार, पोचलाय.
हा पुढचा चेंडू असेल. इथे मात्र आपण पाहतोय सारंग, जबरदस्त क्षेत्ररक्षण सारंगचं राहिलंय, चेंडूला अडवलंय.
स्टॉप सारंग, स्टॉप यार.
इथून जर पाहिलं तर रन्स मिळणार नाहीये.
आज तो ज्याने थांबवलं, मस्त थांबवलंय.
ओव्हरची होते समाप्ती. एक चेंडू अजूनही शिल्लक आहे. सॉरी, पाच चेंडूचा खेळ झालाय.
यतीन एक बॉल राहिलाय स्वतः.
धावसंख्या स्कोर कार्डवर सात धावा, शेवटचा चेंडू शिल्लक आहे. जबरदस्त जबरदस्त इनिंग आपल्याला पाहायला मिळतंय. टफ फाईट मॅच, अगदी रफ अँड टफ सामना मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा यतीन राऊत अटॅक केलाय चेंडू, परंतु सार्थक यावेळेस चेंडूला पकडलाय, परंतु फेकी थोडीशी खराब होती.
इझी थ्रो मध्ये जरा वाट लावलेली आहे ना, पण स्टंप वर आला नाही.
या कारणास्तव जर पाहिलं तर नक्कीच विकेट घेण्याचा प्रयत्न होता, परंतु यावेळेस आपल्याला पाहायला thank you.
साई स्टंप वर यायचं होतं त्याला थोडं कड.
अजूनही जर पाहिलं तर अठरा चेंडू आणि छत्तीस धावांची आवश्यकता आहे. पाहतोय पहिला चेंडू, टॉस केलाय चेंडूला, जबरदस्त चेंडू पाहायला मिळतोय.
ओ गया बोला गया, काय बोलतो गया.
चेंडू चेंडू डॉट केल्यानंतर दुसऱ्या चेंडूवर अटॅक करण्याचा प्रयत्न, परंतु साई ठाकूर. चेंडू क्रमांक तिसरा या ठिकाणी स्वप्नील पाटील याचा ऑक्युलर लेंथचा चेंडू या ठिकाणी सक्सेस झालाय.
आउट आहे, इझी बाय, गया गया.
चांगला या ठिकाणी चेंडू आणि प्रितेश गरज
स्वप्नील पाटील
त्यांनी स्पर्धेमध्ये इथून आपण पाहतोय, इथून पाहतोय चुकी केल्या ठिकाणी फेकले गेले.
नो बॉल. छी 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 छी, नो बॉल टाकला
हा चेंडू पुन्हा एकदा वाडा चेंडू जबरदस्त आपल्याला पाहायला.
भाई डॉन.
चेंडू क्रमांक जर पाहिला तर यावेळेस पुढचा चेंडू पुन्हा एकदा पाय हवेत होता का प्रश्नचिन्ह विचारलंय पंचांना आणि पंच याचं उत्तर देतील.
नाही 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 पाय. अंपायर डिसिजन घेतील.
अगदी दोन पंच एकत्र येतील, जो काही डिस्कस होईल आणि त्यानंतर डिसिजन दिला जाईल.
बघूया काय डिसिजन होत आपल्या पेन मध्ये. कन्फर्म आउट आहे.
काय पाय हवेत होता का? यस, पाय हवेत होता आणि त्याचं कारण म्हणलं त्याचा शिकार बनला.
आउट यस.
या ठिकाणी मी कौतुक करीन स्वप्नील पाटील आणि क्रितेश गरज.
ए धकधक झालंय.
अफलातून अफलातून क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
ए नीट बॉलिंग टाक, नीट बॉलिंग टाक असं.
क्वालिटी क्रिकेट नक्कीच आपण पाहतोय. इथून जर पाहिलं तर फलंदाजी मार्कवर आशिषाला विकेट मिळते आणि या ठिकाणी जर पाहिलं तर hat trick होते, विकेटची हॅट्रिक साध्य केली जाते आणि त्याच्यासाठी Ketan More यांच्याकडून दोनशे रुपयाचा कॅश प्राइज येताना आपल्याला पाहायला मिळतोय.
Bye bye bye. Swapnil Patil man in form. कोणाला वाटेल का एवढा भारी बॉलर आहे?
या ओव्हरमध्ये जर चारशे रुपये आले असते तर एक चेंडू नो टाकला नसता.
तब्येतीने बघून अंडर नाही, ओव्हर मध्ये पण आहे, चांगला आहे.
सुरेख गोलंदाजी केले स्वप्नील पाटील म्हणजे डॉन यांनी.
परंतु हा गॅप होता या ठिकाणी. ओल्ड is gold असं क्षेत्ररक्षण करताना बऱ्याच वेळा किताब घेतलेला आपल्याला होता या ठिकाणी. ओल्ड is gold असं क्षेत्ररक्षण करताना नक्कीच होताना दिसेल की काय, कारण की फटके लागत नाहीये. डीएनसीसी संघ नक्कीच सोळा धावा स्कोर वरती आहे. पुन्हा एकदा टॅप केलाय चेंडूला, परंतु पुन्हा एकदा जी भिंत आपण आणि या ठिकाणी जर पाहिलं तर डीएनसीसी संघ प्रयत्न केले परंतु अयशस्वी आणि सामना या ठिकाणी पराभूत झालाय डीएनसीसी संघ.
टॉप एट मध्ये Qualify झाले, टॉप एट मध्ये Qualify.
तुला तुला काय वाटतंय, आज Qualify झाले तर टॉप एंड मध्ये Qualify झालेले आहेत आपण आज.
दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस हा सीझन आपल्यासाठी खूप बॅड गेलेला होता, परंतु आता कमबॅक केलेला आहे, प्रॅक्टिसमुळे कमबॅक केलेला आहे. आता बघू, क्वार्टर फायनलला गेलेले आहेत आपण, बघूया आता पुढे काय.
थांब, आणतो आणतो, थांब. कसं वाटतंय, म्हणजे जिंकलेत आपण, Qualify झालेले आहेत एंड मॅच मध्ये.
भारी भारी जिंकल्या सर्व.
म्हणजे आज फिल्डिंग येतील का तू बघितली का नाही?
मग एक नंबर.
कसं वाटतं जिंकले तर आपण?
एकदम मजा मजा आली. नवीन टी शर्ट आपले माहिती आहे ना कसा ग्रीन म्हणजे आपले फेवरेट.
नवीन टी शर्ट तर आपलेच ते आहेत.
आजच्या दिवशी आपण Qualify झालेलो आहोत आणि आता आपण घरी चाललो आहोत. आता भाई मग
नाही नाही, आता घरी नाही जायचं. इकडून डायरेक्ट वे टू शिर्डी.
Way to Shirdi.
Shirdi, okay.
आता भाई गाणी लाव, गाणी नाचूया थोडा.
मी निघालो.
ए या छोट्याला बॉल चोरला तिकडून. काहीच बॉल पण आला तिकडून एक मॅच बॉल जिंकलं ते.
हा
नाही नाही नाही
नाही, मी देत
चला गाईज,
नाही दिला तो परत परत कसं हा, दे मला बॉल दिला.
परत देतो तुला असं.
चला गाईज, आता आपण इकडेच व्लॉग एंड करतो. Bye bye.
Guys, याचा चेहरा बघून तरी लाईक करा.
ते ते सर्व.
गाईज.